गंजगोलाई परिसरातील चापसी मेडिकलला भीषण आग, आगीमध्ये लाखोंचे नुकसान, कोणतीही जीवितहानी नाही. दिनांक 13 सप्टेंबर रोजी पहाटेच्या दरम्यान चापसी मेडिकलला भीषण आग लागली, ज्यामध्ये दुकानातील लाखो रुपयांची औषधं जळून खाक झाली. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचं काम सुरू केलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच चापसी मेडिकल हे कापड लाईनला असल्यामुळे आजूबाजूला अनेक कपड्यांची दुकाने आहेत. आग आजूबाजूला पसरण्याआधीच आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम अग्निशामक दलाने केले. साधारण सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत आग विझवण्याचे काम सुरू होते. ही आग नेमकी कशामुळे लागली याची माहिती नसल्याचे वारद मेडिकलचे राहुल चापशी यांनी सांगितलं. तसेच या जागेचे मूळ मालक राजकुमार पाटील यांनी सांगितलं की ही इमारत अतिशय जुनी असून मोडकळीस आली आहे. त्यामुळे महानगरपालिकेने वेळीच कार्यवाही करत इमारत पाडावी, त्यामुळे भविष्यात होणारी हानी टाळता येईल. या संदर्भात महानगरपालिका उपायुक्त खानसुरे यांना विचारणा केली असता त्यांनी या संदर्भात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय.
आम्हाला काय 5 नंबरचं कॅमेरा जे आहे आमचं मधल्या बाजूचं आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये फक्त पूर्ण ब्लँक होतं, म्हणजे धूर धूर असल्यामुळे काही दिसत नव्हतं. बाकी समोरची बाजू जी आहे ते सगळं तेव्हा ओके होती, बाहेरचं बोर्डपर्यंत सगळं क्लिअर दिसत होतं. उघडल्यानंतर ते कळालं की काय तर वरच्या बाजून, आता हे 4 माळे आहेत, एक ग्राउंड फ्लोअर आहे आणि फर्स्ट फ्लोअर आहे, इथं एक कमरा आहे, वरी आहे आणि मधल्या बाजूला पण तसंच आहे, 2 सेक्शन आहे. मी आणि माझा भाऊ जेव्हा गेलतो, आम्ही बाजूला बाबारी कोटलवार जे आहे का त्यांचं बांधकाम चालू असताना पाईप जे आहे का बोरचं पाईप चालू करून मी स्वतः, मी आणि माझा भाऊ वरी चढून आणि काही बाजूचे एक 2-3 पब्लिक सोबत होते, आम्हाला माल सरकवायला मदत केली होती. थोडं चालू केलं आम्ही पाईपचं, पण ते वरून जे गाळा जे पडलेलं आहे अग्नीचं ते एकदम अंगावरती चालू झालं येणं आमच्या, आणि एक 20-25 मिनिटानंतर fire ब्रिगेड पण आली.
किती लाखाचा माल होता, किती मालाचं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
आता सर्जिकल आयटम माझे बरेचसे वरी होते, आता आयडिया लागू शकत नाही मला मध्ये, आता मी 1-2 वेळेस गेलतो पण मला अजून क्लिअर झालं नाही, आता चालूच आहे अजून पण थोडं, पण संपले आता असं.
आग
हां,
कॅमेऱ्यामध्ये आपल्या आग कुठं लागली होती? खाली मजल्यावर, वरच्या मजल्यावर?
सेकंड फ्लोअरवरती, आपलं फर्स्ट फ्लोअरवरती मागच्या बाजूला, हां मागच्या बाजूला लागली होती जेव्हा मी जे फर्स्ट पाहिलं ना, आणि त्यात काय थोडं सेक्शन उघडं असल्यामुळं तिथं खप्पट वगैरे पण होतं थोडे, आणि ते खाली पडायचं, आणि ते कप्पट खाली पडल्यामुळं खालच्या बाजूला पण थोडं,
हलू नका बोलता. काय कदाचित कशामुळे आग लागला, स्पार्किंग वगैरे झाले?
हा ते एक असू शकते, अजून तर आयडिया नाही काय दुसरी, स्पार्किंगचंच एक शॉर्ट सर्किट झालं असू शकतं.
किती अंदाजित नुकसान किती झाले आपलं मालाचं?
मी आता कॅल्क्युलेशन तर आता बघता येत नाही मला, सांगता पण येत नाही मला. एकदा आता हे लोक जे बाहेर आले का मी मध्ये जाऊन तेवढं करू शकतो हिशोब, सध्या तर आयडिया नाही त्याची काही.
हा, हे बिल्डिंग स्वतः मी मालक, म्हणजे वारसानी मालक आहे राजकुमार नरसिंग बंडगर पाटील.
ह्या बिल्डिंगचा बऱ्याच काळापासून जीर्णावस्था झालेली आहे. महापालिकेनं सुद्धा मला 5-50 वेळेस नोटीस दिलेली आहे. मी त्यांना म्हणलं बाबा की बाबा जागा खाली करा, ही बिल्डिंग नादुरुस्त झालेली आहे, महापालिकेची नोटीस येत आहे, तरी त्यांनी जागा सोडायला तयार नाहीत किंवा खाली करायला तयार नाहीत.
कधीचं बांधकाम आहे?
हे बांधकाम जवळपास गोलाई तयार झाली किंवा त्यावेळेसचं बांधकाम आहे. काय तर 100-150 वर्ष आता आजोबाच्या काळात बांधलेली आहे, त्यावेळेस नेमकं मला सांगता येणार नाही, पण हे गोलाई निर्मिती आहे तेव्हाचं हे बांधकाम आहे.
आता काय मागणी आहे तुमची? काय काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
म्हणजे आता ही बिल्डिंग तर खराब झालेली आहे, कधीही कोणाच्याही जीविताला धोका होऊ शकतो. त्या ही बिल्डिंग पाडण्यात यावी किंवा ह्या बिल्डिंगला जमीनदोस्त करावं असं माझी इच्छा आहे.
काय आपण महापालिकेच्या आयुक्तांना काही बोलणार का ह्या विषयावर?
हो, बोलू ना. काय दिसता परिस्थिती आहे समोर. आज तिथं शॉर्ट सर्किट झालेली आहे, उद्या सिव्हिल वर्कच काय परिस्थिती आहे कोणी सांगू शकतं का? त्याची जिम्मेदारी कोण घेऊ शकतं का? उद्या जीविताला हानी होणार नाही का ह्याच्यावरून?
गंजगोलाई भागामध्ये 1 नंबर गल्लीमध्ये चापसी मेडिकल जे आता स्थित आहे, ते त्या ठिकाणी आग लागली होती आणि ही बिल्डिंग बऱ्यापैकी जीर्ण झाल्याची स्थिती आहे. आपण यावर काय कारवाई केली का किंवा करणार आहेत का?
आज सकाळी 8:15च्या दरम्यान गंजगोलाई भागामध्ये मेडिकल दुकानाला आग लागल्याची घटना आम्हाला रिपोर्ट झाली होती आणि तात्काळ त्या ठिकाणी अग्निशमन दल पोहोचून ती आग आटोक्यात आणण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी कोणतीही जीवितहानी वगैरे झालेली नाही. तथापि जर सदरील इमारत जी आहे ती धोकादायक परिस्थितीमध्ये असेल आणि त्यांना जर महापालिकेच्या वतीने नोटीस दिली असतील तर आम्ही सक्त त्या ठिकाणी कारवाई करण्याचे क्षेत्रीय अधिकाऱ्यांना निर्देश देत आहोत.